नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे ग्रामीण भागात म्हणी एवढ्या जोरदार आहेत बघा. बळजुबरीचा रामराम अशी एक म्हण आहे. आता त्यात हा बळजुबरीचा रामराम नेमकं काय आहे हे बऱ्याच जणांना कळत नाही, पण त्या शब्दातच त्याचा अर्थ आहे. पुढच्यानं रामराम करो अथवा न करो, आपण हा रामराम करायचा पुढच्या माणसाला, त्याला पुढचा प्रतिसाद कसा देतो याची वाटही बघायची नाही. अशाला अरे काय हे ताप आहे म्हणे, हे बळजुबरीचा तर रामराम आहे याचा, खरं म्हणजे तुझा रामराम मला नको आहे अशीच त्यांचे म्हणणं असतं, पण ते बरं दिसत नाही, संकेताला धरून नाही, म्हणून पुढच्याला रामराम केलं की हा पण रामराम करतो. किंवा आणखीन अशी इतकी मस्त मजेशीर किस्से ग्रामीण भागामध्ये सांगितले जातात. मान न मान मैं तेरा मेहमान, तू मान दे अथवा न दे, मी तुझा पाहुणा आहे म्हणून हा बळजुबरीनेच घुसतो. काय चाललंय काय नाही वगैरे असं. पण तो माणूस हा कशाला उगीचच कारण नसताना येतो, काही नाही असं वाटत असतं, पण पर्याय नसतो. आणि म्हणून माणसं न झिडकारता त्याला बोलत असतात, पण त्याच्या मनामध्ये त्याचा म्हणावा तसा मान हा नसतो. आता या म्हणीबरोबरच आणखीन ग्रामीण भागामध्ये असले किस्से फार असतात हो. कसं आहे, मानानं पान खा म्हणले, पण अपमानानं कांदा खाऊ नये असं पण सांगितलं जातं. याचा अर्थ असा की कुठं जा, कुठं बोला, कुठं बसा, की जिथे तुम्हाला मान दिला जातो, रिस्पेक्ट दिला जातो, तुमचा आदर केला जातो, त्या माणसाने नुसतं साधं पान जरी दिलं ना तरी चालतंय, मानानं पान जरी दिले तरी चालतंय. आणि पुढचा माणूस अरे ते काय तो कसं काय कांदा घेतो, म्हणजे अपमान व्हायला लागलाय, तरी हा त्याचा कांदा त्याच्यातला मागतोय, म्हणजे घेतोय. मुद्दा काय आहे, <clears throat> हे सगळं हे सांगण्याचं कारण असं, आत्ताचं जे राजकारण चालू आहे ना महाराष्ट्रामध्ये, बघा, विशिष्ट परिस्थितीमुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडीची स्थापना झाली. भाजपला शह देण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घेऊन काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची आघाडी करत महाविकास आघाडीची स्थापना केली. त्यावेळेला सर्वात जास्त जागा शिवसेनेकडे होत्या म्हणून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले.
बघा, 2.5 वर्षांनंतर काय झालं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आत्ता निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढत आहेत, पण राऊतांना घाई झाली आहे. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असला पाहिजे आणि ते उद्धव ठाकरेच असले पाहिजेत असा त्यांचा आग्रह. आता हे महिनाभरापूर्वी बोलून झालं. त्यावेळेला शरद पवारांनी सांगितलं की निवडणुका आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत आणि नंतर ठरेल ना कोण मुख्यमंत्री कोण हे नंतर ठरेल. आता यात तरी देखील पुन्हा त्यांचं तुणतुणं चालूच आहे राऊतांचं. काँग्रेसने भूमिका अशी मांडली की ज्यांचा अधिक आमदार असतील त्यांचा मुख्यमंत्री होईल. साधारण हे संकेत आहेत आघाडीमध्ये, पृथ्वीराज चव्हाण तसं म्हणाले. आता हे सगळं झाल्यावर अगदी 3 दिवसापूर्वी पुन्हा एकदा राऊतांनी तुणतुणं वाजवायला चालू केलं. मुख्यमंत्री पदाचा चेहरा असला पाहिजे, लोक ते ॲक्सेप्ट करणार नाहीत आणि काँग्रेसकडे चेहराच नाहीत. ते थेट त्यांनी विचारलं राऊतांना, तुमचा कोण माणूस आहे सांगा म्हणे, तुमचा चेहरा कोण आहे. काँग्रेस हे आपल्यासोबत आहे, ती विरोधात नाही, हे विसरले राऊत. आणि राऊत आपलं फक्त ठाकरे साहेबांचं तुणतुणं वाजवायचं असतं, याच्यासाठी त्यांनी थेट सांगितलं असं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असायला पाहिजे. त्यावेळेला पुन्हा सर्वांनी काँग्रेसने तेच सांगितलं, महाविकास आघाडी एकत्रपणे बसून ठरवेल निवडणुकीत आम्हाला समजा जर सत्तेत यश आलं, आमची सत्ता बनणार असेल तर कोण मुख्यमंत्री होईल नंतर ठरेल, ते आत्ता ठरणार नाही. आणि कोणी काही जरी म्हणलं त्यांची त्यांची भूमिका असेल, पण ती भूमिका काही दुसऱ्यांनी मान्य करावी असा आग्रह धरायचं कारण नाही. बघा आता या ज्या मागच्या म्हणी जी मग वापरल्या ना, ह्या सगळ्या म्हणीचा संदर्भ इथं लागतो. काय झालं की राऊतांना घाई झाली आहे की कुठेही एसटीत गेले की रुमाल टाकायचा, अगोदर आपला रुमाल, माझा रुमाल आहे, माझी जागा आहे, आरक्षण केलेलं नसतं, काही नसतं, त्यामुळं त्या रुमाल टाकण्याला महत्त्व असत नाही. पण हे कळत नसतं ना, त्याच फॉर्मॅटमध्ये वर्षानुवर्षे माणसं वागत असतात आणि त्यामुळं राऊतांची ही धडपड चालू आहे. आता काय झालंय की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये राऊतांचा हा स्वभाव माहिती आहे, उद्धव ठाकरेंची ही चाल माहिती आहे, तरी अरे आपण कोणाच्या बरोबर आहोत याचं तर भान पाहिजे. शरद पवार आहेत हो, राजकारणात सगळ्यांचा बाप माणूस आहे ते. काय आहे की कात्रजचा घाट हे माहिती आहे, कात्रजचा घाट ही म्हणच शरद पवारमध्ये निर्माण झाली आणि ती परफेक्ट कशी वापरायची. समजा जर त्यांना इकडे सोलापूरला जायचं असेल तर चौकशी नांदेडच्या रस्त्याची केली जाते, नांदेडमधली माहिती काढतात.
पण जायचं असतं सोलापूरला. हे कधी कळणार आहेत? आत्ता कुठे 2-2.5 वर्षामध्ये साहेब साहेब म्हणत हे इकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आहेत, हे ना अजून माहितीच नाहीत. आणि त्यांच्याशी पंग घेणं येणं परवडणार आहे का? किंवा त्यांच्यावर कुरघोडी करणं. सांगलीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेला आपली जागा जाहीर केली आणि आम्ही दिल्लीत बोलू, तुमचं इथं कोण आहे, अशा स्टाईलमध्ये त्यांचं वागणं होतं. झालं काय? अहो, अनामत रक्कम जप्त झाली ना शिवसेनेच्या कॅन्डिडेटची. आणि त्याच्यामुळं अंथरून बघून पाय पसरलं पाहिजे, आपली अवकात बघून वागलं पाहिजे. पण माणसं राजकारणात असं करत नाहीत, धडपड करतात. त्यातही शिवसेना उबाठा या दोघांनाही इतकी घाई झाली आहे, म्हणूनच ते दिल्लीत जाऊन आले. दिल्लीत जायचं तेच होतं, सगळ्यांशी बोलून आपलं मुख्यमंत्री पद ह्याचं, कारण ह्यांनी गृहीत धरलं की आपली सत्ता येणार महाविकास आघाडीची आणि आल्यानंतर मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे. ते कधी पुन्हा काय करतील माहीत नाही. मला शब्द दिला होता, कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना शब्द दिला होता, एक ना एक दिवस शिवसेनेचा मुख्यमंत्री करेन, आणि तेव्हा ते स्वतः बसले मुख्यमंत्री पदावर. आत्ता ह्यांची तीच धडपड चालू आहे की या पदावरती आपल्याला कसं बसता येईल. आता हेच जसं महाविकास आघाडीचं आहे ना, महायुतीमध्ये काही फार सगळं आलबेल आहे असं नाही. महायुतीमध्ये देखील ही तीन मंडळी आहेत. एकनाथ शिंदे एका विशिष्ट परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाले, पण त्यांच्याच नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवायची असा निर्णय महायुतीने घेतलाय. पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा नंतर काय असेल ते आणि अद्याप जाहीर केलेलं नाही. ते म्हणाले की आम्ही नंतर ठरवू. त्यातही प्रत्येकानाच, म्हणजे आत्ता अजितदादाच्या गटाला असं वाटतं की अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत, भाजपला वाटतं की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, आणि एकनाथ शिंदे तर मुख्यमंत्री आहेतच. म्हणजे महाविकास आघाडीतच सगळी गडबड आहे असं नाही, महायुतीतही तेच अवस्था आहे. फक्त महायुतीवाले बोलत नाहीत. चांगली बाब अशी आहे, कमी इथे बोलणारे एखाद दुसरा कोणीतरी टिंपाड माणूस बोलतो, मोठी माणसं बोलत नाहीत, मोठी माणसं समजदारपणे वागतायत. पण इथे ह्या महाविकास आघाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः आणि संजय राऊत हे मात्र धडपड करतायत की आपली सीट पक्की करण्यासाठी, आणि त्यातनं ऐन निवडणुकीच्या तोंडावरती हे अंतर्गत मतभेद जे आहेत ते लोकांच्या समोर येत आहेत. लोकांनाही कळायला लागलंय, सामान्य माणसाला हे जे चालू आहे ना हे काही पटत नाही आहे. आणि त्यांनी असं गृहीत धरलं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये जे नरेटिव्ह होते तसेच नरेटिव्ह आपण इकडे वापरू, लोकांच्या मनावरती थोपू, अपप्रचार करू आणि आपण सहजपणे निवडून येऊ.
हे निवडून जवळपास आलेलोच आहेत अशी भावना सगळ्यांची झाल्यामुळे धडपड चालू आहे ती मुख्यमंत्री पदासाठी. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.